सुरुवात करायची का परंतु सुरुवात करायची का? सुप्रभात, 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 शुभ सकाळ. आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाला आपली दिंडी यात्रा निघत आहे पहारे गावातून. ते त्र्यंबकेश्वरला आपण चाललेलो आहोत. तर पहारे गावातून आजचा पहिला दिवस आपला असा होणार आहे का पहारे ते वाड्याच्या अगोदर एक दोन किलोमीटर अगोदर आपला विसावा होणार आहे. काय नाव रे? गादरे, गांद्रे, गांद्रे गावात आपली विसावा होणार आहे. तर पहिल्या दिवसाची सुरुवात आम्ही करत आहोत. आमचे नारायण महाराज यांच्या घरात नाश्त्याला आलेली सगळी आमची वारकरी मंडळी.
पाहू शकता.
नाही, हे पाहू शकता, जास्त शब्द बोलायचा नाही.
हा एक ग्लास.
हा दादा, काय दादा काय सांगता तुम्ही? हा एक ग्लास. वा,
ही आहे टोस्ट.
ही आहे टोस्ट. वा, अजून ही आहे मॅगी. आमचे पोरांचे तुम्ही चोचले बघू शकता. मॅगीच काय, कायच काय, कायच काय. आणि लगेच आता आमच्या वहिनीने सगळ्यांना नाश्ता दिला मस्तपैकी भरपूर. धन्यवाद वहिनी. आणि लगेच एक पाचच मिनिटात आम्ही आमच्या यात्रेला प्रारंभ करणार आहोत. तर ते तुम्ही सर्वजण आमच्याशी जोडून राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन बी दाबा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हरे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, राम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हले हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
आ ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
सावकार
तुम्ही लय बारकी होतीस र. महेश बुवा भगत, ऐका ना, आपण इथं पहिल्या वर्षी आलो तुम्ही इथं कोणाचं तरी लग्न होता, कोणता होता?
हो.
आपण कीर्तन झालं ना, लग्नाला नाचायला लागलो. कोणता? सचिनचा लग्न होता ना? हा, तो आमचा पहिला वर्ष.
सचिनचं.
हा, आम्ही कार्यक्रमाला आलो, लगेच यात मांडून हलत सचिनचा लग्न होता.
हां हां. हो हो, इथंच इथंच लगेच जोरांना.
जुनी आठवण झाली, लय वर्षापूर्वी आलतो.
हां.
मला वाटतं लगभग त्याला त्या गोष्टीला दहा बारा वर्ष जास्त, पंधरा वर्ष जास्त असेल.
दहा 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 वर्ष आली, दहा वर्ष, दहा वर्ष आली.
तेव्हा माझं लग्न पण नव्हतं झाला, म्हणजे लगभग चौदा पंधरा वर्ष पूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. ह्या आश्रमात हा हा या आश्रमामध्ये पंधरा वर्ष अगोदर आम्ही आलतो, पंधरा ते सोळा वर्ष अगोदर.
हां.
हरे नाम या ज्ञानोबा, एकोबा तुकोबा निळोबा. नाम या ज्ञानोबा, एकोबा तुकोबा निळोबा, एकोबा तुकोबा निळोबा. जवळी जवळी कर जोडितो पथे काळी, कर जोडितो कथे काळी.
आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडितो कथे काजी जोडी तो कसे काय.
तुझ पाता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी.
तुझ पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी.
माझे चित्त तुझ्या पाया.
पंढरीराया.
हा तुका मने बाणी, हा तुका मने बाणी,
तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी,
हा तुका मने बाळी, तुका मने बाळी, तुका मने बाळी, बाळी.
तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी.
जीवा दिला पाया तळी,
जीवा दिला पाया तळी,
जीवा दिला पाया तळी,
जीवा दिला पाया तळी.
आ माझे चित्त तुझ्या पाया, आ माझे चित्त तुझ्या पाया, पाया.
म्हणे माझे तुका म्हणे माझे.
तुम्हा संता बरी बोधे, तुम्हा संता वारी बोधे, ऐती कळवळ्याची जाती, ऐती कळवळ्याची जाती. आता अंबाडी नाक्याला पोचलेलो आहोत आणि आई गावदेवी माता प्रसन्न, गावदेवी मातेचं मंदिर आलेलं आहे.
ऐती कळवल्याची जाती, ऐती कळवल्याची जाती.
थोर करोनियास, थोर करोनियास. हे ज्ञानाचे पुढे.
थोर करोनियास, थोर करोनियास.
आ, तुकया बंधू म्हणे भावा,
तुकया बंधू
म्हणे भावा,
हा तुकया बंधू म्हणे भावा मज निरवावे देवा. तुकया बंधू
ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायण.
हा न करी उदास माझे पोर भावी ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा, माझी परिसा विज्ञापना.
ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा, माझी परिसा.
ऐका ऐका नारायणा, माझी परिसा विज्ञापना.
ऐका ऐका
तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित.
तुका म्हणे तुझ विरहित,
हॅलो. हा तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझा विरहित, तुका म्हणे तुझा विरहित, तुका म्हणे तुझा विरहित.
तुका म्हणे तुझ विरहित.
आनावा तो हरी, आनावा तो हरी, वेगी आनावा तो हरी, आनावा तो हरी.
वेगी आनावा तू हरी, आनावा तू हरी, वेगी आनावा तू हरी, आनावा तू हरी.
हा तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा,
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा,
हा तुका म्हणे शेषा, म्हणे शेषा,
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा.
जागे करा ऋषिकेशा,
जागे करा ऋषिकेशा,
जागे करा ऋषिकेशा,
जागे करा ऋषिकेशा.
वेगी आनावा तो हरी, आनावा तो हरी, वेगी आनावा तो हरी, आनावा तो हरी.
वेगी आनावा तो हरी.
जय निवृत्ती देवा. मला वाटतंय माझी यंदाची ब्लॉग अशीच होणार आहे, कारण की गायन क्षेत्र हा सांभाळावा लागतो, दिवसभरचं भजन झालं पाहिजे, नियमाचे भजन झाले पाहिजे. त्याच्यामुळं यंदाची ब्लॉग मला वाटतंय तुम्हाला माझं जास्त बोलणं होणार नाही. हां, पण भजनाचा आनंद मात्र नक्की देणार. आता आमची पहाऱ्यावरून दिंडी निघाली, तर निघत असताना आम्ही आता पहिल्याच विसावा सकाळच्या सत्राला पहिल्या विस पहिला पहिलाच विसावा आमचा या गावामध्ये या भाविकांनी इथं थांबवलेली आहे. आमची इथं लोणी रिक्षा, आमचा भोंगा, धनंजय महाराज, आमची महिला मंडळी इथं बसलेले आहेत. आमची तुम्हाला पालखीचं दर्शन घडवतो, चला पालखी बघा पहिले आमची. रामकृष्ण हरी बाबा. काय बाबा तुम्ही आले नाही गायन करायला? ही आमची पालखी, ही आमची तुळसवाली, तुळसवाली बाई आहे का पूर्ण? आणि बरंच काही तुम्हाला नंतर नंतर सगळ्यांची ओळख करून देईन. आमच्या दिंडीत चालणारे प्रत्येक व्यक्तिमत्व सा एकदम शांत स्वभावाचे साधे सुधे वारकरी आहेत. हां, त्या साधे सुधेच माणसं पाहिजे वारीला, जास्त गडबड होत नाही, नंतर दुफळी काम होतं. हे साधे साधे वारकरी चांगले वारकरी आहेत, मनाने खरे आहेत, त्याच्यामुळं चाललंय चांगलं. असो, आता मला वाटतं मी तुम्हाला असाच असंच ह्याच प्रकारे तुम्हाला आनंद देईन. दुसरा तुम्हाला आता मला काही तुमच्याशी जास्त बोलता येणार नाही, समजून घ्या. हां, रामकृष्ण हरी महाराज. काय जगदीश बुवा, ए माऊली महाराज, जय हरी जय हरी दये महाराज, रामकृष्ण हरी, जय निवृत्ती देव.
रामकृष्ण रे.
बोला जय निवृत्ती देव.
जय निवृत्ती देव, जय निवृत्ती देव.
हा चला चला चंबक, हा आवदा जो, चला चला त्र्यंबकला.
How the Josh. Yes sir.
आमच्या दिंडीच्या को मालकीन, पुढच्या भविष्याच्या दोन दोन मालकीन आहे की छोटी मालकीन मोठी मालकीन पाहिजे का नाही वहिनी? त्यांचं महत्वाचं काम आहे ना, पाहिजे. तुम्ही काय दिल्या घरी सुखी राहा, तुम्ही दुसऱ्या घरच्या पाहुण्या. अ सियाज, काय सिया, आदल्या पोरीने तुळस घेतली. वा वा. रामकृष्ण हरी, जय निवृत्ती राय. पहिले तुम्ही चाल ऐका ही. अरे ना लिंबलो ना, हे आमच्या दीपक महाराजांची पॅटर्न चाल आहे. त्यांना काही नाही सुचलं ना ही चाल, ही त्यांची अत्यंत म्हणजे असं हृदयापासून आवडणारी चाल आहे त्यांना. नामा म्हणे जीवे करे ना लिंब लोन.
हा, आता आता इथं विनोद झाला.
तुका म्हणे माझ्या
आम आमच्या मेघावाहिनीचं म्हणणं आहे, भूक लागल्यावर माणसाने हसायचं, म्हणजे त्याच्याने पोट भरतं. काय वहिनी, तुमचं काय म्हणणं आहे, भूक लागल्यावर काय करावं?
हसावे, हसल्यामुळे पोट भरतंय.
पोट भरतं ना?
हा.
वा,
गमने माझ्या
हसण्यामुळे पोट भरतं असं तुमचं म्हणणं आहे. वा, खूप छान म्हणणं आहे. आता जेवायला जाऊ ना तिकडे हसतच बसा, हा? जेवू नका. कसे हसणार?
ही मॅचला चालले.
म्हणे माझ्या जीवीचे जीवन, तुका म्हणे
आमची निवृत्तीरायांची पालखी. नारायण महाराज.
जीवीचे जीवन. विठ्ठल
सोडते ना
अक्षरांचा रस अमृत जयास फिके पुढे, अमृत जयास फिके पुढे, तुझे गोड तीन अक्षर, तुझे गोड तीन अक्षरांचा रस.
अमृत दया वा बुवा.
अमृत जयास.
आमचे अविनाश दादा पाटील नारे त्या ठिकाणी आजच्या सकाळच्या सत्रातली विसाव्याची सेवा त्यांच्याकडून सर्व वारकऱ्यांना मस्त कांदे पोहे देण्यात येत आले आहेत. तरी माऊलींच्या निवृत्तीनारायणाच्या चरणी प्रार्थना, माऊलींच्या चरणी प्रार्थना, त्यांचं आरोग्य आयुष्य वैभव वाढो आणि पुढतो पुढती अशीच निवृत्तीनाथांची सेवा, माऊलींची सेवा, वारकऱ्यांची सेवा त्यांच्याकडून घडो, ही निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर. वा, आता मस्तपैकी आम्ही नाश्ता करतो, पोहे खातो, मग तुम्हाला भेटतो. जय निवृत्तीराया.
तरी मला
जय श्री निवृत्तीराया.
भूक
असाच नाश्ता करून, सकाळच्या सत्रातला नाश्ता करून आमची दिंडी आपली पुढे निघाली दुपारच्या विसावाकडे प्रस्थान करत.
मनोहर
पण आमचे
पितांबर कसला
माऊली म्हणजे दीपक महाराज आणि त्यांच्या पत्नी मंथना वहिनी यांनी आज पालखीचा मान घेतलेला आहे.
अक्वाविक
त्यांची इच्छा झाली का आज आपण पालखी घ्यावी, म्हणून त्यांनी पालखी घेतली.
झाल्या दुःखाचे
आपण त्यांचा बघू.
हृदय संपूर्ण पंढरपुरी.
जय रे दीपक महाराज. मंथना वहिनी, आज तुम्ही पालखी घेतली म्हणजे तुम्ही घरी जाण्याच्या तयारीत दिसताय मला. मंथना वहिनी पूर्ण येते? वा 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 वा. तुमचा काय? हा, घर घरच्या दिंडीवाले,
जेवढं चालवाल तेवढं चालायचं.
नंतर घरी जायचा. रामकृष्ण Yatri Express. चला.
आजच्या पहिल्या दिवसाची सकाळच्या सत्रातील दुसरी विसावा दुसऱ्या दुसरा विसावा आमचा येत आहे. आता इथं दिंडी थोडा दहा पंधरा मिनिटासाठी विसावायला थांबेल. कुडूस गाव, इथं इकडली लोकल मंडळी दिंड्या सर्व दिंड्यांचे येणाऱ्या सर्व, इथं तुम्हाला सांगायचं विसरलो मी, कमसे कम शंभरच्या आसपास दिंड्या येतात. म्हणजे या विभागातून दिंड्या निघतात, याच याच वाटेने जात असतात, भरपूर दिंड्या निघत असतात. आणि त्या सर्व दिंड्यांचं मानपान, सर्व दिंड्यांना ट्रॉफी, नाश्ता, चाय इकडले कुडूस कुडूस ग्रामस्थ करत करत असतात. त्यांच्या खरंच द्यावे तेवढे धन्यवाद त्यांना कमी आहेत. असे दानशूर व्यक्तींना ज्ञानोबारायांच्या चरणी खरंच प्रार्थना का अशा दानशूर व्यक्तींचा आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो, हे निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना. असे दानशूर व्यक्ती आपल्याला पाहिजे आपल्या जगामध्ये. काय चला, आपण आता विसावायला आलो आहोत, आताच पोचलो. आणि आमचे दिंडी मालकांचे त्यांचे सोनबाई आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे भावी दिंडी चालक जगदीश भाऊ तुळशीवाले आमचे मंथना वहिनी यांनी पालखी घेण्याचा मान यांच्याकडे आहे, तरी त्यांनी ती निस्वार्थ भावनेने पार पाडली आहे. निवृत्तीनाथांची पालखी लय प्रखर होऊन झालेला आहे. आणि आमच्या माऊली महाराजांचं म्हणणं आहे का पाय पण घामवले, काय काय घामवलं त्यांचं माहिती नाही, पण जाऊ ते जाऊ द्या. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. या रस्त्याने जाताना आम्हाला एक कंपनी लागली. मला वाटलं नव्हतं ती कंपनी इकडे असेल. ती म्हणजे कोको कोला कंपनी. ही पूर्ण त्या तिथपर्यंत तिकडे लोगो आहे त्या कंपनीचा, इथं दाखवू शकत नाही, मी पुढे आलो. इथं कोको कोला कंपनी पूर्ण थम्सअप, पेप्सी, स्प्राईट या सगळ्या याचं प्रोडक्शन इथं होतं आणि इथून सर्व बाहेर विक्रीला होलसेलिंग केलं जातं. म्हणजे डिस्ट्रीब्युटर लोकांना इथून फक्त माल भेटतो, दुसऱ्या कोणाला माल भेटत नाही. वा, नवीन काहीतरी बघायला भेटलं. आमचे शुभम महाराज माग रिक्षात आहेत. जय रे जय निवृत्तीदेव. वैष्णवी, आमची वैष्णवी एक दिवस चालायला आले पण ती रिक्षातच बसून आहे. आमचे माऊली महाराज एक दिवस चालायला आले पण रिक्षातच आहेत.
काय चालतंय, हे काय चालतंय?
हा, खूप छान चालता तुम्ही, एक नंबर.
चला बघा, परत बसले बघा. <laughs> माऊली वा माऊली, लय चाप्टर माऊली महाराज. चला असू द्या, बसा. ही ही मोठ्या मोठ्या कंपन्या लागतात इथं. ही ओनिडा कंपनी, ओनिडा इलेक्ट्रिशियन, वा खूप मोठी कंपनी आहे ओनिडाची. आणि माऊली महाराज परत बसलेले आहेत. ते काय आता व्हिडिओ पुरते बाहेर उतरतात. असो असो, बसा बसा. तर अशा प्रकारे या दोन कंपन्या आपल्याला पाहायला भेटल्या, एक कोको कोला कंपनी आणि ओनिडा कंपनी. खूप मोठे ब्रँच आहे ते. इथूनच बाकी सगळीकडं सगळं सामान पोस्ट केला जातो. हा, ते आता आम्ही पण खूप सगळे शिनलेले आहेत, कारण की आज शिनल्याचं कारण एकच का गावातून दिंडी काढण्याच्या नादात दिंडी गावातून काढावं लागते फिरवून, गावात फिरायला उशीर होतो, सात साडेसात नऊ वाजतात. मग तिथून पुढे पंचवीस किलोमीटरचा प्रवास असतो. म्हणजे विचार करा तुम्ही, म्हणजे आमचा अख्खं दुपार चालण्यातच जाणार आहे. आणि आता दुपारचा जेवण आमचा खुपरी, खुपरी या ठिकाणी आहे. खुपरी गावामध्ये आहे ना रे? हो, खुपरी गाव, खुपरीला आपलं जेवण आहे. आता एखाद दीड तासात आम्ही खुपरीला पोहोचू, जेवू, आराम करताना तुम्हाला मी एक व्हिडिओ देईन, नंतर थोडा झोपन, नंतर संध्याकाळी देईन. आता टाटा बाय बाय. राम. ऐका, आमच्या महिला वारकर मंडळींना आनंदाला पारावर राहिलेलं नाही. उन्हाचे चटके खात खात, चटके खात खात शेवटी जेवणापर्यंत पोचल्या आणि त्यांना आता आनंदाचा वारा आलेला आहे. काय मग जेवायला आले, आता मजा का, एनर्जी आली? चला मग, हा चला मग आता. जय निवृत्ती देवा. आपण आपल्या आजच्या पहिल्या दिवसाच्या दुपारच्या विसाव्यावर म्हणजे जेवण्यासाठी पोहोचलेलो आहोत खुपरीगाव येथे. खुपरीगाव येथे एक आमचा दानशूर दाता यांच्याकडे आपली जेवणाची व्यवस्था भरपूर खूप चांगली केली जाते. तिकडं आता पोहोचलेलो आहोत. आता जेवायचं आणि जेवल्यानंतर मस्तपैकी पडायचं. हे आमचे गुरव माऊली. हा, जय निवृत्तीदेव. आजची दुपारची जेवण करून आमचे वारकरी बघा आता गोरायचीच बाकी आहेत. महाराज गोरा जरा.
हा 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 म्हणजे समजू शकता तुम्ही, एकदम निद्रा अवस्थेमध्ये. ये नको, ही इमलपुडी आहे आमची पोरं. माऊली झोपा झोपा, आणि मी पण आता झोपतो. जास्त नाही, अर्धा तासच आपल्याला झोपण्याकरता वेळ आहे. तेवढ्या अर्ध्या झोपून लगेच आवाज येईल सावध, लगेच सावध व्हायचं आणि निघायचं. आज संध्याकाळी आपल्याला वाड्याच्या अगोदर दोन किलोमीटर काय रे गाव, गावाचं ना गादरे, गांधरे गावात आपली वस्ती आहे ना. आता आपण कुठं खुपरी, इथं आता खुपरीमध्ये आपण दुपारचं जेवण करून सगळे वारकरी झोपले. आता मी पण झोपतो. राम.